हे एक व्यक्तिमत्व आज उदयजी जाधव साहेब आज या ठिकाणी सर्वांना दिसून आलेलं आहे. म्हणून येणाऱ्या पुढील महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भरघोस अशा मताधिक्याने आणि आशीर्वादाने लोकांच्या संपर्कातून दादा नगरसेवक होतील यात तीळ मात्र शंका नाही आहे. आलेल्या सर्व बांधवांचे, महिला आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पाहुण्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत आणि दादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहोत की
आमच्या कालकाई ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाचे संस्थापक श्रीयुत उदय गणपत जाधव यांचं आज या ठिकाणी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्याबद्दल आमच्या कालकाई ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुखी समाधानाने निरोगी जावो आणि त्यांना.
आज आमचे परममित्र, छोटे बंधू उदय शेठ जाधव यांचा सालाबादप्रमाणे वाढदिवस साजरा करण्यात येत आहे व.